नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, आताच मी खालून वर आली, कारण की तनू आहे ना ही तिच्या पप्पाजवळ आहे, तर त्या दोघांना खाली न्यायचं आहे मला, कारण की कसं आहे खाली आता करमत नाही आईला आणि पप्पाला. आता साडेचार वाजलेले आहे दुपारचे, तर चहाची पण वेळ झाली. तर म्हटलं चला आता वर आली, तर त्या दोघांना पण म्हणते की चला खाली, कारण की त्या दोघांना करमत नाही आहे. तर चला रूम उघडते मी आणि त्यांना आवाज देते. झालं काय झालं
हा? काही केल्या लावून आली.
का बरं
काय नाही.
की तुम्हाला जमून देणार दिलं, वागवता येत नाहीये, वागवता येईन ना?
हा हा तिला घेतलं, तिला असं घुमवलं, काही नाही.
हां, काहीच नाही.
काही शांत बसायचं काम नाही. हात आता आता शांत बसली तू आली तर
घ्या. <laughs>
बाहेर लढणं सुरू. हम्म.
हाय तनू, तू पप्पाला त्रास दिला?
बाहेर हो.
हो हो, आता पप्पाने कूलर तर लावून दिला तुला. आमच्या तन्वीला आहे ना, सॉरी तन्वी आला का तोंडामध्ये, कोणीतरी कमेंट केली होती किंवा तिला तर तिला तुम्ही आहे ना तनू न म्हणता तन्वी म्हणत जा, तर आता माझ्या तोंडामध्ये तन्वीच आलं. <laughs> बरोबर आहे, उर्वी आणि तन्वी दोघी बहिणी सेम. तर काय झालं माहिती आहे का, हिची एक गंमत सांगते तुम्हाला. ॲक्च्युली आम्ही घरून आलो होतो ना, तेव्हा आम्ही म्हणजे जेव्हा पण रूममध्ये आलो झोपण्यासाठी, तर तेव्हा हिचे पप्पा आहे ना ए सी लावत होते, पण आमच्या मुलीला आहे ना ए सी सूट नाही झाला, कारण की तिला सवय नाही आहे ए सीची. तर ती झोपतच नव्हती. दोन तीन दिवस आम्ही बघितलं ती झोपतच नव्हती. अखेर मग तिच्या पप्पांनी तिच्यासाठी आहे ना नवीन कूलर आणला, कारण की कूलरच्या आवाजाने ती झोपते. ही सवय तिला आईच्या घरून लागलेली आहे, माझ्या आईच्या घरून, कारण की माझ्या आईच्या इथं कूलर होता ना, तर ती आहे ना कूलरच्या समोरच एनी टाईम झोपत होती, तर तिला त्याची तिथली सवय लागली. तर त्याच्याच्याने मग तिच्या पप्पांनी आता तिच्यासाठी कूलर आणला, ए सी बंद करून ठेवलेला आहे. <laughs> नाही हां.
हम्म.
आणि दोन दिवस आम्ही ए सीच्या इथं झोपलो, म्हणजे बेडवर झोपलो तो ए सीमध्ये, तर तिने शिंका देणं सुरू करून दिले होते आणि थोडीशी सर्दी पण झाली होती तिला, तर त्याच्यामुळे पण तिच्या पप्पांनी आता कूलर आणला तिच्यासाठी, आणि कूलरमध्ये छान झोपते ती आता. आता तिचा काहीच टेन्शन नाही आहे, आहे ना? हे बा.
हो मला हो हो हो, छान छान बाळ. हो क्युटी बाई, क्युटी,
हम्म हम्म पप्पासोबत मस्त बोलते,
हो क्युटी.
तशी बोलत नाही माझ्यासोबत अजिबात बोलत नाही, ते हुआ करते म्हणजे नॉर्मल फक्त, नाही पप्पांसोबत तर मस्त अशी हसते बघा, मस्त आहे तिच्या.
गुलू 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 गुलू.
अहो तिच्या टकलूला हवा पाहिजे माहित आहे काय,
हा, त्याला पाहायला पाहिजे, त्याला टकलं पाहिजे.
तिच्या टकलूला हवा भेटली की ती झोप, हा हम्म तेव्हाच झोपते ती, नाही तर झोपत नाही.
या मारून आता.
हम्म चला झाली का झोप? चला खाली जा लागते आपल्याला.
हे गवले.
हम्म कबूल. <laughs> हा चालते ना खाली, चालते ना. आजी पानं वाट बघत आहे ना किती. आजी आजीला आप्पाजीला करमत नाही खाली. चल तनू, चल ना, आजीला करमत नाही ना.
इकडे इकडे खाली.
हा चला, झोप झाली आता आमच्या दोघीची.
हो, झोपी झाली.
आता आम्ही खाली जातो आणि चहा बनवतो. मग आजी आप्पांचीच आता चहा झालाही असेल. तन्वी, ए तन्वी, आजीचा आणि आपाजीचा चहा झाला बेटा, आपलाच राहिला. चला खाली.
चला चला म्हणा.
ठेवू का वरील? नाही तर राहू देऊ का वर की घेऊन जाऊ?
चला खाली.
घेऊन जाऊ.
हा,
बरं.
त्यांना गमत नसेल ना.
नाही नाही, त्या दोघांना करमत नाही आता.
चला, झाली नाही झोप झाली ना.
हां चला मग खाली.
चला.
चल बिट्टू.
हॅलो,
<laughs> कूलर.
इकडे इकडे इकडे.
इच्छा नाही आहे तिची उठायची. <laughs> उचला तिला.
हा,
हा तसंच उचला ना. ते राहू द्या, ते राहू द्या, मी आणतो ना नंतर. वाकडी राहू द्या ना. घेऊन घ्या तिला तसं. घेता येते का की घेऊ? प्रॅक्टिस करा आता तिला घ्यायची. हम्म हो. <laughs> एवढीशी आहे, त्यांना घेता येत नाही. हा असं घ्या. <laughs>
चला चला खाली चला आता. चलो
चला चला, चहा घ्यायचा आहे, चहा.
चला.
हो.
हा, खाली जायचं आता.
हम्म हा तनू.
हा, आजी आप्पाकडे
हम्म चला, ते वाट बघत असतील.
चला.
चला.
मला मोबाईल दिसेल.
हो हो. तुमचा मोबाईल आणखीन काय आणायचा आहे का?
चष्मा.
चष्मा ठीक आहे. हिची वाकडी, यांचा मोबाईल, चष्मा हे घेऊन जाते.
हो, आता दरवाजा उघडून द्या म्हणा आम्हाला.
अरे बापरे, हो का? त्याच्यासाठी थांबले होते का तुम्ही?
हा,
ओके, जा.
चला.
चला चला चला.
बाईसोबत गोष्टी करा लागते माझ्या. हो, गोष्टी होत कमी झाली बाई बाई आता. कशी गोष्टी करते? हं? गोष्टी कशी करते बाई बाई? गोष्टी करते ना, गोष्टी करते.
हम्म आजीसोबत तर मस्त बोलते.
हो, गोष्टी करते. कशा गोष्टी येते मग बाई?
हाव हाव म्हण, हाव आओ आओ हो.
एका जागेवर काय म्हणून गोष्टी करू, असं काही करू लागतो. असं एका जागेवर जा. हो हो हो. असो असो मा असो तोंडही हलवते.
<laughs>
मी जशी हलवतो तशी तेही हलवते. गोष्टी पाहिजे बाबा.
हो, अशा गोष्टी करायला लागते बाईसोबत. मग बाई गोष्टी करते. हो, पप्पा बोलत नाही ना, पप्पा बोलत नाही.
बाप्पा पप्पा सोबत तर सर्व जास्त बोलते ती, आता पण पप्पा जवळच होती. हम्म
पप्पा पप्पा काय होईल, काय होईल, मारू मारू मस्त.
स्टंट करून राहिली ती. आज यांना भूक लागली तर हे बनवत होते मॅगी. तर मॅगी कशी बनवत होते तुम्ही?
मी पाणी घेतलं, पाण्यात मॅगी टाकून दिली.
इकडे पाणी घेतलं होतं कढईमध्ये आणि कढईमध्ये मॅगी पण टाकून दिली होती आणि ते पण थंड पाण्यामध्ये. थंड पाण्यामध्ये कधीच मॅगी टाकत नसतात. आखरी मला ते मॅगीचे मॅगीचे जे हे आहेत ना, हे काढून ठेवले मी मॅगी.
मी जसं बनवतो तसं बनवतो.
आता दुसरीकडे कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल थोडंसं घेऊन घेतलं आणि आता टमाटर चिरते, कारण की यांना मॅगीमध्ये टमाटर आणि कांदा पाहिजे. तर वरून टाकलं असतं का मग तुम्ही टमाटर कांदा?
मी टाकणारच नव्हतो आता, टाकून जीवारी झाली.
अरे अरे रे रे, हो का?
भूक लागली जोरात, पटकन बनवलं.
हां, मग म्हणायला पाहिजे ना. मला वाटलं तुम्हाला जमते म्हणून तर मग मी टेन्शन नाही घेतलं.
मी अशी बनवतो.
अशी साधी फक्त वरून मसाला टाकून द्या पाण्यात.
हा, फटाफट खायला.
हे भगवान. चला ठीक आहे, चला आता यांना मी मॅगी बनवून देते. इथे माझा चहा ठेवलेला आहे, तर कांदा आणि टमाटर चिरून घेते. आई बाप्पा, मस्त चालू
हम्म.
बरं, एक खेळणं झालं खरं, एक खेळणं झालं खरं ते म्हणजे तेवढ्या
हम्म. हा, खेळणे झालेलं आहे ना त्यांना. दिवसभरात म्हणजे ते कसे आहेत, अं, एक गुंत- गुंतलेले राहतात ते मस्त.
मोबाईल हात लावत नाही ते दोघे.
हा, मोबाईलला हात लावत नाही, नाही तर मग एक त्या कोपऱ्यात बसत जाय, एक या कोपऱ्यात बसत जाय.
हा,
आता दिवसभर मस्त त्या नातीच्या ह्याच्यात गुंतलेले राहतात.
गुंतले ते त्यांची सवय तुटली, ते मोबाईल घेऊन बसायची. आता दोघे जण मोबाईल सोडतात आणि तिला तिच्यासोबत खेळतात, गप्पा करतात, ती पण त्यांच्यासोबत हाव हो चालू असते.
हम्म. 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 हो हो, करत राहील मस्त ते.
काय समजते काय माहिती, हो चालू असते.
<laughs>
नाही आहे बाबा.
चला मग करा मॅगी.
हो ना, तुम्हाला पाहिजे ना आता, नाही तर मग झडझूड करणार होती.
हम्म.
अर्ध किचन जाळून घेतले, अर्धी रात्री.
हम्म, मला सांगून दे, मी करतो.
नाही नाही, बनवून देते पाच मिनिटाचं का गोष्ट आहे.
बरं ठीक.
मी सांगून राहिले मी तुम्हाला. मला वाटलं मग म्हणायला पाहिजे ना, मला वाटलं तुम्हाला जमते म्हणून मग मी घर झाडत बसते.
हो, मला भूक लागली यार ताकद ना. हम्म. हम्म, जाऊ दे.
आई म्हणा तिला झोपून नका ठेवू जास्त.
ठीक आहे. <laughs> बर.
आता पण माझ्याजवळच होती ना, ते झोपली. ती मगासून पाळण्यात नाही झोपली ते माहित आहे.
हम्म.
मग आईने ती तुझ्याजवळ घेऊन झोप म्हणे, आईच्या रूम मध्ये घेऊन झोपली आणि तिला इतक्या गरमीमध्ये माझ्याजवळ झोपली म्हणजे नुसतं फॅनच चालू होता.
हम्म. सध्या किती गरमी होत आहे.
मग आणि म्हणजे कूलरशिवाय तर राहत नाही, आणि आता एवढ्या गरमीमध्ये म्हणजे फॅनच्या खाली झोपली ती माझं.
हम्म. हम्म. चल मग बनवतो, मी तिकडे थांबतो मग.
देव केले देवी बाळा, माझे शोभेचे बाई, तुझे दुःख घेण्यासाठी केली पदराची झोळी.
येतो काय?
जगावे गळी अंगाई, जगावे गळी अंगाई. आज माझा काळ सारा
काय निष्का, इकडे आजी बघ काय करत आहे. काय करत आहे तू?
हे कनिष्कासाठी अलिसोन.
अच्छा, असं भाजून घेतलं का ते?
हम्म.
ते बारीक द्यायचं मग नंतर.
हम्म. दुधात द्या
म्हणजे त्यांनी काय होते बाळाचं?
पोटात तोच नाही फुगत, टोचण्या नाही मारत पोटाच्या.
हां, टोचत नाही असं पोटामध्ये. अच्छा, पोटामध्ये अशी टोचण्या नाही मारत. बघा इथं काय करते कनिष्का. कशाचा विचार करत आहे तू? बघा काहीतरी विचार करत आहे ते. काय करत आहे काहीच माहित नाही. <laughs> कशाचा विचार करते तनिष्का? ए तनिष्का, तनिष्काची झोप झाली आता. हातपाय तोंड धुवून घेतले. शुभम करोती पण झालेला आहे, आहे ना तनु? हो, शुभम करोती पण झालं तनिष्काच्या. आजी तनिष्कासाठी मस्त औषध तयार करत आहे. हो, झोप येत आहे का आता? आता तर उठली तू. बरं.
झोपूच नको देऊ सध्या.
आता नाही झोपायचं बेटा, आता संध्याकाळ झाली. नाही तर आणखीन तू रात्रीला मग झोपणार नाही आहेस, है ना तनू? आज औषध बनवायचं तनिष्कासाठी. बघते बघ कशी. हो, चला, इथं गरम होत आहे गोलम. चल, तुला कूलर मग ठेवतो. चलो. चला तर मग फ्रेंड्स, आता आमचे जेवण वगैरे सर्व झाले होते. यांचं जेवण राहिलं होतं, कारण की हे गेले होते स्टुडिओवाल्याकडे, तनिष्काच्या बारशाचे फोटो आणायला गेले होते. पण त्या दादांनी ना पेनड्राईव्हमध्ये यांना ते सर्व फोटो टाकून दिले आणि सांगितलं की बा तुम्हाला कोणते कोणते ठेवायचे आहेत ते सिलेक्ट करा आणि त्यानंतर मग मला पेनड्राईव्ह आणून द्या. तर इकडे आम्ही तेच फोटो आहे ना हे सिलेक्ट करत होतो. चला तर मग फ्रेंड्स, अगोदर आम्ही यांना आता फोटो सिलेक्ट करू, त्याच्यानंतर मग अल्बम आल्यानंतर तुम्हाला पण दाखवू की बा तनिष्काच्या बारशाचा अल्बम कसा आहे. तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि याचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया अशाच पुढच्या छानच्या ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.